नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना आदिवासी विरोधी व भूमाफिया असल्याच्या घोषणा देत विविध आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखविले. भूमाफिया आमदार चंद्रकांत रघुवंशी नेहमीच आदिवासी विरुद्ध भूमिका घेत असतात. तसेच शहादा येथे जाहीर भाषणात आदिवासींचा सामाजिक संघटनांना या स्वार्थासाठी तयार केलेल्या असून अशा तीनपट संघटनांनी केलेल्या आरोपांना मी घाबरत नसून ज्यांची लायकी असते त्यांच्याशी चर्चा करत असतो, अशा पद्धतीने तमाम आदिवासी समाज व संघटनांचा अपमान केला आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी चुकीचे व खोटे शिक्के तयार करून सातबारावर व्हाईटनर लावून खाडाफोड करून आदिवासींच्या जमिनी आपल्या परिवाराच्या नावावर केल्या असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. त्यामुळे विविध आदिवासी संघटनांच्या माध्यमाने माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना लिखित स्वरूपात तक्रार निवेदन देण्यात आले. आमदार चंद्रकांत रघुवंशी हे आदिवासी विरोधी भूमाफिया जमीन चोराच्या विरोधात तमाम आदिवासी संघटनांच्या माध्यमातून धरणे प्रदर्शन, आक्रोश मोर्चा व संविधानिक पद्धतीने काळे झेंडे दाखवून विरोध करण्यात आला. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी दगडू निकुम, शहादा.
भूमाफिया आदिवासींचा वाटपाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी येणार होते अशी खबर लागल्यानंतर आम्ही आदिवासी संघटना त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी इथं जमलेलो आहे. त्यांना काळे झेंडे दाखवून आम्ही त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. या भूमाफियाने आमच्या आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या व्हाईटनर लावून हडप केलेले आहेत. जोपर्यंत आमच्या आदिवासींच्या जमिनी आमच्या आदिवासी बांधवांना परत मिळत नाही तोपर्यंत चंद्रकांत रघुवंशी जिथं जिथं जातील तिथं तिथं आम्ही आदिवासी संघटना त्यांचा अशा पद्धतीने आमच्या आदिवासी स्टाईलने काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध व्यक्त करणार आहोत. इथं माननीय आमच्या दादा पाडवी यांचं काम चांगलं आहे, आणि त्यांचा बिलकुल विरोध करत नाही आणि जो काही त्यांनी हा कार्यक्रम घेत आहे त्या भांडे वाटप कार्यक्रमाला आमचा बिलकुल विरोध नाही, परंतु आमच्या या जिल्ह्यात आदिवासी बांधवांच्या जमिनी लुटलेल्या आहे त्या चंद्रकांत रघुवंशीचा आम्ही जिथं तिथं जिथं तो दिसेल तिथं आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. हा चंद्रकांत रघुवंशी आमच्या आदिवासींच्या आरक्षणाच्या विरोधात बोलतो, आदिवासींना तीन पाट अशी शिवेगाळ करतो. म्हणून आम्ही आदिवासी संघटना, आदिवासी समाज हा अपमान कदापि सहन करणार नाही. म्हणून या भूमाफियाचा आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.